राधानगरी तालुक्यातील विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट पेन्शनचा लाभ मिळतो. त्यासाठी लाभार्थ्यांनी 31 जुलै अखेर सर्व कागदपत्र अपडेट करावीत आणि जिल्हा बँकेत ही कागदपत्र खाते क्रमांकाशी संलग्न करावीत, असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. राधानगरी तालुक्यात विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी योजनेची तालुक्यात 3450 आणि श्रावणबाळ योजनेची 3627 लाभार्थ्यांना पेन्शन मिळते. ही पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट जमा होते. त्यासाठी तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी त्यांचा आधार कार्डवरील स्वतःचं नाव, संपूर्ण पत्ता, पिन कोड, मोबाईल नंबर, जन्मदिनांक, आजचं वय अशा बाबी अपडेट करून KDCC bank खाते क्रमांकाशी संलग्न कराव्यात. तसंच संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या मंजुरीचं पत्र, आधार कार्ड, बँक खाते पुस्तिका घेऊन स्वतःच्या तलाठी कार्यालयाशी तसंच राधानगरीच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. आपली माहिती 31 जुलै अखेर नोंदणी करून घ्यावी, असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय.